आज होळीच्या निमित्ताने देशभरात होळी माणसं माणूस पर्यावरणाचं जळण किंवा पर्यावरणाला घातक अशा पद्धतीनं काम करत आहे. मी काही कार्यक्रमानिमित्त काल मुंबईला गेल्या गेल्यामुळं मला काल आज मी मुंबईहून आलो आणि मुंबईहून आल्यापासून पूर्ण परिसरामधला मधला संस्थेच्या परिसरामध्ये कचरा गोळा केला. त्याच्यानंतर आता बाहेर सार्वजनिक कचरा गोळा केला आणि त्या कचऱ्याची होळी करायची आहे. बांधवांनो, तुम्हाला होळी करायची असेल तर होळी करा जातीची, पोट जातीची. जाती नष्ट केल्या पाहिजे आणि जे देशाला मोठी कीड लागलेली जात आहे ती जातीची होळी करा. त्याचसोबत व्यसनाने माणसं नेस्तनाबूत परिवार संपत चाललेला आहे. दारूचं व्यसन असेल, गुटख्याचं व्यसन असेल, गोव्याचं व्यसन असेल, हे ह्याचं होळी केली पाहिजे. आणि बांधवांनो, त्यासोबतच मोठं देशावर संकट आलेलं आहे पर्यावरणाचं. म्हणून केवळ आम्ही प्रत्येक वर्षी कचऱ्याची होळी, व्यसनाची होळी, जातीची होळी न करता न करून न थांबता आम्ही पर्यावरणाचं रक्षण करतो. संस्थेच्या परिसरामध्ये आज वीस झाडं आहेत, त्याला आंबे लागलेले आहेत. तुम्ही सारे बघतात, साऱ्या झाडाला साऱ्या झाडाला आंबे लागलेले आहेत, चौकडे आंबे लागलेले आहेत. आज हे आंबे आहेत, वीस आंबे झाड आहे. आणि गेल्या दोन हजार गेल्या दोन हजार गेल्या दोन हजार गेल्या दोन हजार दोन हजार सतराला दोन हजार सतराला वडिलाचं निधन झालं माझ्या. आणि वडिलाचं निधन झाल्यानंतर कुठल्याच कर्मकांडाला मी विच कर्मकांडाला थारा न देता माझ्या वडिलाची राख टाकून हा वटवृक्ष वडाचं झाड लावलेलं आहे. आणि आज वटवृक्ष मला साक्षात देतोय रोज दररोज. माझे वडील ह्या झाडाच्या माध्यमातून जिवंत आहेत. हे वडाचं झाड आहे, बाजूला पिंपळाचं झाड होतं, परंतु ते झाड काही मान काही ज जनावरढोरामुळे नष्ट करण्यात आलं. आज वटवृक्ष आहे, पाठीमागं एक आंब्याचं झाड आहे. आणि आदरणीय
बारीक मोठा घेतला माझी.
साहेबाच्या वाढदिवसानिमित्त हे बोधिवृक्ष या ठिकाणी लावलेलं आहे. अशा पद्धतीनं आम्ही पर्यावरणाचं रक्षण करतो. आता आपल्याला हो कचऱ्याच्या होळी करायला दहन करायला जायचं आहे. कचऱ्याची होळी कचऱ्याची होळी होळी करायची होळी.
वाईट विचाराची होळी करायची आहे. त्या ठिकाणी आपण माझी सर्व बांधवांना विनंती आहे, पर्यावरण जपा. पर्यावरणाची पर्यावरण आज पन्नास डिग्री सेल्सिअसला झालेलं आहे, म्हणून आपण सर्वांनी वटवर वटवृक्ष झाला पाहिजे. या पर्यावरणाचा पर्यावरण जपलं पाहिजे. म्हणून ह्या ठिकाणी आपण सार्वजनिक ठिकाणी जो कचरा पडलेला आहे तो कचरा गोळा करून आपण ह्या ठिकाणी त्या कचऱ्याची होळी करतोय होळी करतोय. ह्या ठिकाणी भीमशक्तीचे भीमशक्तीचे कार्यकर्ते दिलीप पालके त्यांना विनंती करतो की आपण आजच्या ह्या कचऱ्याच्या होळी होळी करावी. गावातील सार्वजनिक ठिकाणची ह्या ठिकाणी कचरा गोळा केलेला आहे आणि ही कचरा गोळा करून आपण या ठिकाणी कचऱ्याचं या ठिकाणी कचऱ्याची आपण होळी करतोय. बाजूला पण कचरा आहे पडलेला, त्याची पण आपण होळी करतोय. त्या ठिकाणी.